कार्रवाई करेंगे।
सर, बुल्ढाना की जो घटना है, 151 लोगों के बाल जो है अभी तक जा चुके हैं। महाराष्ट्र सरकार क्या इसमें प्रयास करे?
नहीं, जो हमारे आरोग्य मंत्री हैं प्रकाश आंबेडकर, उन्होंने कहा था कि हम एक टीम भेज रहे हैं और मुझे लगता है रिसर्च के नाते हमारा भी जो मेडिकल एजुकेशन जो विभाग है वो भी सख्त से सख्त इसकी इंक्वायरी करेगा।
सर, लोकल बॉडीज के जो चुनाव है उसको लेकर अभी से सभी पार्टियां ये सोचने लगी हैं कि अलग अलग चुनाव लड़ना चाहिए। बीजेपी ने भी कह दिया अपने कैडर्स को कि अकेले चुनाव लड़ने की तैयारी कीजिए। क्या एनसीपी भी उसके लिए तैयार है?
नहीं नहीं नहीं, क्या होता है कि एक वार्ड होता है और एक वार्ड में दो दो तीन तीन पार्टियों के प्रत्याशी होते हैं, तो फिर आप जो डिवीजन हो जाता है, तो ये बेहतर होता है कि तीनों अपने अपने पार्टी से लड़ेंगे, जो जीत कर आएगा वो युति में आएगा।
अकेला लड़ना ज्यादा सही होगा क्या? तो ये सही फैसला हो सकता है अलग अलग लड़ना, क्योंकि लोगों की इच्छाएं ज्यादा होती है।
वो निर्भर रहता है कि जो प्रत्याशी कितना पावरफुल है, और वो सब पावरफुल अपने ही होंगे तो डिवीजन हो जाता है और गिर जाते हैं।
सर, आप जिस क्षेत्र से आते हैं, विशालगढ़ के उर्स के ऊपर से ये सब समय बहुत कुछ राजकारण राजनीति होते दिखी है, किस तरह से देखते हैं इस सारी चीज़ों को? महाराष्ट्र में ये सब अभी शुरू होने लगा है।
नहीं, उसके बारे में बोला ना मैं कि मैंने इसके बारे में बोला कि वो जो धार्मिक कार्य था वो हो गया है, अभी उसकी कोई ये नहीं।
हिंदी में सर।
अभी वो नितेश राणे जी का जो बयान है उसके बारे में Devendra Fadnavis साहब कोई तो बातचीत करेंगे उनके साथ।
सर, इसी बयान पे आपके साथी वाले जो एमएलए है अब्दुल सत्तार जी, वो बोल रहे हैं कि ऐसा पूरा राजकारण हो गया, इसलिए हमें अभी अगले टर्म से इलेक्शन राजनीति नहीं करें।
नहीं, वो बहुत बार चुनकर आए थे, अभी उन्होंने ऐसा क्यों कहा मैं उनको मिलकर पूछने वाला हूँ।
सर, समता परिषदेनं यावेळेला, एक शेवटचा प्रश्न, समता परिषदेनं यावेळेला आपले उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतलाय स्थानिक स्वराज्य संस्थांना. ज्या पद्धतीनं भुजबळ थोडेसे नाराज दिसत आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतलाय असं आपल्याला
जिथे गाव तिथे शाखा.
भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, माझी त्यांची काही भेट नाही, त्यांची आज भेट झाली तर मी विचारेन.
हॅलो, अरे फोन पण नाही लागत आहे तो. हॅलो, मुश्रीफ येत आहेत हा, मुश्रीफांचा बाईट होतोय इथे, नेटवर्क इश्यू आहे जरा. ठीक आहे.
मुश्रीफ साहेब, संक्रांत आहे, संक्रांतीच्या शुभेच्छा.
शुभेच्छा
तुम्हाला.
हे रोल का सर, बुलढाण्यामध्ये शेगावमध्ये खरं तर पाण्यामुळे केस गळतीची समस्या जी आहे ती मोठी उद्भवलेली आहे. लहान मुलांचे देखील केस जे आहेत ते 2 ते 3 दिवसातच गळते आणि टक्कल पडते. या सगळ्या संदर्भातची माहिती खात्याकडनं घेण्यात आली आहे का, कशा पद्धतीने?
ते आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्री महोदयांनी त्याशी जाहीर केलं होतं की आपले अनेक वरिष्ठ अधिकारी आणि एक टीम आपली शेगावला जाते आणि शेगावमध्ये कशामुळं असे टक्कल पडतायत, पाण्याचा दोष आहे का कशाचा दोष आहे ते पाहणी करतायत. आता आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा रिसर्च हा एक विभाग आहे. मी आजच या रिसर्च विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीनं केस जे जाण्याचे प्रकार घडतायत याची कारणं काय आहेत हे शोधून काढण्यासाठी आपण त्याची कारवाई करणार आहोत.
सर, पालकमंत्री पदाच्या संदर्भात अजून देखील निर्णय झालेला नाही, तो कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि कोल्हापूरचे पालकमंत्रीपद यंदा देखील तुमच्याच पदरात पडेल का?
नाही, असं नाही. पालकमंत्री पद सोडण्यासाठी तिन्ही नेते मंडळी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो फॉर्म्युला ठरला आहे त्याप्रमाणे होईल. आज संक्रांत, उद्या किंक्रांत आहे, या 2 दिवसात काही होणार नाही, नंतर लवकरात लवकर होईल, परंतु 26 जानेवारीपूर्वी होईल.
सर, मुंबई महानगरपालिकेचा खरं तर विषय आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणारी सगळी 7 मोठी हॉस्पिटल आणि 20 पेरिफेरल हॉस्पिटलमध्ये औषधांचा पुरवठा करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्या सगळ्यांनी हडताळ पुकारलेला आहे, कारण 160 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेनं थकवले आहे. त्यामुळे आज हॉस्पिटलमध्ये औषधं मिळत नाहीयेत.
आज प्रसारमाध्यमामध्ये फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. मला वाटतं याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील, नगरविकास मंत्री म्हणून मला वाटतं Eknath Shinde साहेब घेतील आणि तात्काळ याबद्दलची कारवाई होईल.
हॅलो, अरे फोन पण नाही लागत आहे.
करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्या सगळ्यांनी हडताळ पुकारलेला आहे, कारण 160 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेनं थकवले आहे. त्यामुळे आज हॉस्पिटलमध्ये औषधं मिळत नाहीयेत.
आज प्रसारमाध्यमामध्ये फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. मला वाटतं याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील, नगरविकास मंत्री म्हणून मला वाटतं Eknath Shinde साहेब घेतील आणि तात्काळ याबद्दलची कारवाई होईल.
सर,
शक्तीपीठ मार्गावरचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाहीये, असं बघतात याकडे.
मी कालही कोल्हापूरला सांगितलं होतं, शक्तीपीठ मार्ग रस्ता हा कोल्हापुरातून रद्द झालेला आहे, तो कोल्हापूरमधून होणार नाही.
परवाच मुख्यमंत्री महोदय ज्यावेळा kolhapur ला आले होते त्यावेळी सविस्तरपणाने माझी त्यांची चर्चा झाली. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांची रस्ता व्हावा अशी मागणी आहे, म्हणून सांगलीपर्यंत हा रस्ता होणार आहे. सांगलीच्या पुढं सांगली ते kolhapur नवीन रस्ता होतो त्याला तो मिळणार आहे आणि पुढं हायवेनंतर तो संकेश्वर मार्गे हा गोव्याला जाणार आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यात शक्तिपीठ महामार्ग होणार नाही.
सर, विशाळगडाच्या संदर्भात उरूस जो तिथंच आहे विशाळगडावरचा, तो उरूस जो आहे त्याला परवानगी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने नाकारलेली आहे. सरकारमधले मंत्री नितेश राणे यांनी सज्जड दम भरलेला होता की उरूस कसा होतो ते मी बघतो म्हणून,
नाही, काल 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे धार्मिक विधी होते ते करण्यात आलेले आहेत.
परंतु नितेश राणे ज्या पद्धतीने ही धार्मिक तेढाची भाषा बोलतात ते तुम्ही एक जबाबदार मंत्री म्हणून हे योग्य वाटतं का काय?
नाही, त्यांना अनेक वेळा Devendra Fadnavis साहेबांनी समज दिलेली आहे आणि मला वाटतं याबद्दल सुद्धा ते त्यांच्याशी चर्चा करतील.
अब्दुल सत्तार जे मुस्लिम धर्माचे स्वतः आमदार आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून सिल्लोड मतदारसंघातून निवडून येतात, त्यांनी खंत व्यक्त केली आहे की ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस कुठेतरी धर्माधर्माचं जातीपातीचं राजकारण मोठं फोफावलेलं आहे, त्यामुळे पुढची येणारी निवडणूक आमदारकीची मी लढणार नाही असा त्यांच्याकडनं निर्णय घेण्यात आला.
सिल्लोडमधून लढणार नाही असं ते म्हणतात,
नाही, आता ती मी काय बातमी वाचलेली नाही, त्यांच्या भावना काय, पण तो अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत.
कारण धार्मिक तेढ खूप निर्माण झालेला आहे.
ह्याच वेळा त्यांना असं का वाटावं, मी त्यांच्याशी समजून घेईन, माहिती घेईन, मी त्यांना भेटेन आणि समजून घेण्याचा प्रयत्न करेन.
ते मुंबईतलं जे बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक आहे, काल त्या स्मारकाच्या संदर्भामध्ये रामदास कदम यांनी एक वक्तव्य केलंय की या समितीचं अध्यक्षपद जे आहे त्या अध्यक्षपदावरून ठाकरे कुटुंबियांना बाहेर काढलं पाहिजे, कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहे त्या विचारांची प्रताडणा करून काँग्रेस बरोबर संधान बांधलं.
नाही, ह्याचीही काय मी माहिती घेतलेली नाही.
सर, उद्या पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, तयारी कशी? आणि दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्रातील आमदारांच्या सोबत चर्चा सुरू.
सगळे आमदार.
237 आमदारांच्यावर ते चर्चा करणार आहेत. आता चर्चेचं स्वरूप काय आम्हाला माहिती नाही, परंतु उद्या आम्हाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण आलेलं आहे.
सर, वाल्मिक कराडच्या संदर्भातला प्रश्न आहे. आज त्यांची कोठडी संपते, पुन्हा त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे, परंतु बजरंग सोनावणे असतील, इतर लोकप्रतिनिधी सुरेश धस, प्रकाश सोळंके तुमच्या पक्षातले आमदार, हे सर्वच जण म्हणतात की धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवून स्वतःचा राजीनामा द्यावा म्हणून.
अनेक वेळा मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी याचा खुलासा केलेला आहे. जे जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. तो किती मोठा माणूस असेल तर आम्ही सोडणार नाही.
सर, लाडक्या बहिणींच्या संदर्भात तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं, त्या वक्तव्यावरती तुम्ही ठाम आहात का आणि काय?
काय मी वक्तव्य केलं होतं?
म्हणजे लाडक्या बहिणींचं म्हणजे स्क्रुटिनी होणार.
मी काय केलं होतं? मी स्क्रुटिनी होणार नाही म्हटलं होतं.
स्क्रूटनीच्या संदर्भात.
मी म्हटलं जे सरकारचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये पहिली एक अट होती 2.5 लाख उत्पन्नाची, ती आम्ही पिवळ्या आणि केशरी कार्डाला काढून टाकली.
होय, बरोबर.
नंतर इन्कम टॅक्स भरणारे 4 चाकी वगैरे ते GRमध्ये होतं. तर मी असं म्हणालो होतो की टाटा बिर्ला अदानी यांच्या घरातील एखाद्या महिलेनं जर अर्ज भरला तर त्याला द्यावं काय, हे बरोबर नाही असं आपण म्हणालो होतो. आणि ज्यावेळा अशा श्रीमंत महिलांनी अर्ज केले असतील, काल ते आपोआपच भुजबळ साहेब सांगितले की बाबा त्यांनी आपली नावं विड्रॉ करावीत, आता त्यांना ज्यांना पैसे दिले त्यांच्याकडून वसूल होणार नाही असं मी वक्तव्य केलं होतं. आणि ज्यांच्या तक्रारी येतील त्याच्यामध्ये छाननी होईल, बाकीचं काय होणार नाही,
परंतु विरोधक म्हणतात की असे सगळ्या म्हणजे जवळपास 50 ते 60 लाख नावं जी आहेत ती महिलांची या सगळ्या योजनांमधनं कट करण्याची योजना जी आहे ती सरकारकडनं आखण्यात.
काही होणार नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, त्याची योग्य ती खबरदारी आम्ही घेऊ आणि पुन्हा आम्ही युती फार मोठ्या मोठ्या होण्यानं तिन्ही पक्ष सत्तेवर येतील.
सर, हिंदी में जानना चाहेगा सर,
सर, आज मकर संक्रांत आहे.
सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
sir sir Hindi sir sir Hindi
अनेक जण अनेकांना
sir,
sir
तिळगुळ देतात आणि गोड गोड बोलतात. राजकारणातली अशी कोणती व्यक्ती आहे ज्यांना तुम्ही तिळगुळ देऊन गोड गोड बोलण्याच्या?
तिळगुळ समरजित घाटगे.
मी सगळ्यांना देणार आहे, संक्रांतीच्या
समरजित घाटगेंना.
राजकारणातला कटुता कमी व्हायला पाहिजे.
मकरांतीच्या सगळ्यांना ते माझे शत्रू आहेत, त्या सगळ्यांना ते शाहू महाराजांचे पंतू आहेत, त्या सगळ्यांना माझ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
सर हिंदी में जानना चाहेंगे बुलढाणा.
सर, हिंदी में यह है, हिंदी में सर कि प्रधानमंत्री कल दौरे पर हैं, 237 जो mahayuti के विधायक उन सभी को संबोधित करने वाले हैं। किस तरह के सर आप देखते हैं इसको कि पहली बार प्रधानमंत्री आएंगे और mahayuti की तरफ?
मुझे लगता है प्रधानमंत्री जी बहुत खुश है कि जैसा विधानसभा के युति का शासन जब आया, 237 विधायक चुनकर आए, इसलिए वो सभी लोगों से बात करने के लिए आने वाले हैं. हमें बहुत खुशी है.
सर, बीएमसी के 10 हॉस्पिटल को अब टैबलेट जो है प्रोवाइड करना बंद किया गया है क्योंकि 120 कोटी का थक बाकी है, कैसे देखते हैं इसका?
नहीं, अभी तुरंत सभी ऑफिसर होंगे, इस विभाग के जो मंत्री जी हैं Eknath Shinde साहब, इसका कॉग्निजेंस लेंगे और तुरंत इस पर कोई तो कार्रवाई करेंगे.
सर, बुल्ढाना की जो घटना है, 151 लोगों के बाल जो है अभी तक जा चुके हैं. महाराष्ट्र सरकार क्या इसमें प्रयास कर?
नहीं, जो हमारे आरोग्य मंत्री हैं प्रकाश आबिटकर, उन्होंने कहा था कि हम एक टीम भेज रहे हैं और मुझे लगता है रिसर्च के नाते हमारा भी जो मेडिकल एजुकेशन जो विभाग है वो भी सख्त से सख्त इसकी इंक्वायरी करेगा.
सर, लोकल बॉडीज के जो चुनाव है उसको लेकर अभी से सभी पार्टियां ये सोचने लगी हैं कि अलग अलग चुनाव लड़ना चाहिए. बीजेपी ने भी कह दिया अपने कैडर्स को कि अकेले चुनाव लड़ने की तैयारी कीजिए. क्या एनसीपी भी उसके लिए तैयार है?
नहीं नहीं नहीं, क्या होता है कि एक वार्ड होता है और एक वार्ड में दो दो तीन तीन पार्टियों के प्रत्याशी होते हैं.
अकेला लड़ना ज्यादा सही होगा क्या?
तो फिर आप जो डिवीजन हो जाता है, तो ये बेहतर होता है कि तीनों अपने अपने पार्टी से लड़ेंगे, जो जीत कर आएगा वो युति में आएगा.
तो ये सही फैसला हो सकता है अलग अलग लड़ना, क्योंकि धर्मों की इच्छाएं ज्यादा होती है.
वो निर्भर रहता है कि जो प्रत्याशी कितना पावरफुल है और वो सब पावरफुल अपने होंगे तो डिवीजन हो जाता है और गिर जाते हैं.
सर, आप जिस क्षेत्र से आते हैं विशालगढ़ के उसके ऊपर से ये सब समय बहुत राजकारण राजनीति होते दिखी है, किस तरह से देखते हैं इस सारी चीज़ों को? महाराष्ट्र में ये सब अभी शुरू होने लगा है.
नहीं, उसके बारे में बोला ना मैं कि मैंने इसके बारे में बोला कि वो जो धार्मिक कार्य था वो हो गया है, अभी उसकी कोई ये नहीं.
हिंदी में सर.
अभी वो नितेश राणे जी का जो बयान है उसके बारे में Devendra Fadnavis साहब कोई तो बातचीत करेंगे उनके साथ.
सर, इसी बयान पे आपके साथी वाले जो एमएलए हैं अब्दुल सत्तार जी, वो बोल रहे हैं कि ऐसा पूरा राजकारण हो गया, इसलिए हमें अभी अगले टर्म से इलेक्शन राजनीति नहीं करनी.
नहीं, वो बहुत बार चुनकर आए थे, अभी उन्होंने ऐसा क्यों कहा मैं उनको मिलकर पूछने वाला हूँ.
सर, समता परिषदेनं यावेळेला, एक शेवटचा प्रश्न, समता परिषदेनं यावेळेला आपले उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतलाय स्थानिक स्वराज्य संस्थांना. या पद्धतीनं भुजबळ थोडेसे नाराज दिसत आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतलाय असं
जिथे गाव तिथे शाखा.
भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, माझी त्यांची काही भेट नाही, त्यांची आज भेट झाली तर मी
हॅलो, अरे फोन पण नाही लागत आहे. हॅलो, मुश्रीफ येत आहेत. हा, मुश्रीफांचा बाईट होतोय इथे, नेटवर्क इश्यू आहे जरा. ठीक आहे.
मुश्रीफ साहेब, संक्रांत आहे, संक्रांतीच्या शुभेच्छा. तुम्हाला संक्रांतीच्या शुभेच्छा. हे रोल का सर? बुलढाण्यामध्ये शेगावमध्ये खरं तर पाण्यामुळे केस गळतीची समस्या जी आहे ती मोठी उद्भवलेली आहे. लहान मुलांचे देखील केस जे आहेत ते 2 ते 3 दिवसातच गळते आणि टक्कल पडते. या सगळ्या संदर्भातची माहिती खात्याकडनं घेण्यात आली आहे का, कशा पद्धतीने?
नाही, आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या मंत्री महोदयांनी त्याशी जाहीर केलं होतं की आपले अनेक वरिष्ठ अधिकारी आणि एक टीम आपली शेगावला जाते आणि शेगावमध्ये कशामुळं असे टक्कल पडतायत, पाण्याचा दोष आहे का कशाचा दोष आहे ते पाहणी करतायत. आता आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा रिसर्च हा एक विभाग आहे. मी आजच या रिसर्च विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीनं केस जे जाण्याचे प्रकार घडत आहेत त्याची कारणं काय आहेत हे शोधून काढण्यासाठी आपण त्याची कारवाई करणार आहोत.
सर, पालकमंत्री पदाच्या संदर्भात अजून देखील निर्णय झालेला नाही, तो कधीपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि kolhapur चे पालकमंत्रीपद यंदा देखील तुमच्याच पदरात पडेल का?
नाही, असं नाही. पालकमंत्री पद सोडण्यासाठी तिन्ही नेते मंडळी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो फॉर्म्युला ठरला त्याप्रमाणे होईल. आज संक्रांत, उद्या किंक्रात आहे, या 2 दिवसात काही होणार नाही, नंतर लवकरात लवकर होईल, परंतु 26 जानेवारीपूर्वी होईल.
सर, मुंबई महानगरपालिकेचा खरं तर विषय आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणारी सगळी 7 मोठी हॉस्पिटल आणि 20 पेरिफेरल हॉस्पिटलमध्ये औषधांचा पुरवठा करणाऱ्या ज्या कंपन्या होत्या त्या सगळ्यांनी हडताळ पुकारलेला आहे, कारण 160 कोटी रुपये मुंबई महानगरपालिकेनं थकवले आहे. त्यामुळे आज हॉस्पिटलमध्ये औषधं मिळत नाहीयेत.
आज प्रसारमाध्यमामध्ये फार मोठ्या बातम्या आलेल्या आहेत. मला वाटतं याची योग्य दखल महानगरपालिकेचे अधिकारी घेतील, नगरविकास मंत्री म्हणून मला वाटतं Eknath Shinde साहेब घेतील आणि तात्काळ याबद्दलची कारवाई होईल.
शक्तीपीठ मार्गावरचा मुद्दा अद्यापही सुटलेला नाहीये, असं बघतात याकडे.
मी कालही kolhapur ला सांगितलं होतं, शक्तीपीठ मार्ग रस्ता हा kolhapur आतून रद्द झालेला आहे, तो kolhapurमधून होणार नाही. परवाच मुख्यमंत्री महोदय ज्यावेळा kolhapur ला आले होते त्यावेळी सविस्तरपणाने माझी त्यांची चर्चा झाली. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांची रस्ता व्हावा अशी मागणी आहे, म्हणून सांगलीपर्यंत हा रस्ता होणार आहे. सांगलीच्या पुढं सांगली ते kolhapur नवीन रस्ता होता त्याला तो मिळणार आहे आणि पुढं हायवेनंतर तो संकेश्वर मार्गे हा गोव्याला जाणार आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यात शक्तिपीठ महामार्ग होणार नाही.
सर, विशाळगडाच्या संदर्भात उरूस जो तिथंचा आहे विशाळगडावरचा, तो उरूस जो आहे त्याला परवानगी जी आहे ती जिल्हा प्रशासनाने नाकारलेली आहे. सरकारमधले मंत्री नितेश राणे यांनी सज्जड दम भरलेला होता की उरूस कसा होतो ते मी बघतो म्हणून,
नाही, काल 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे धार्मिक विधी होते ते करण्यात आलेले आहेत.
परंतु नितेश राणे ज्या पद्धतीने ही धार्मिक तेढाची भाषा बोलतात ते तुम्ही एक जबाबदार मंत्री म्हणून हे योग्य वाटतं का काय?
नाही, त्यांना अनेक वेळा Devendra Fadnavis साहेबांनी समज दिलेली आहे आणि मला वाटतं याबद्दल सुद्धा ते त्यांच्याशी चर्चा करतील.
अब्दुल सत्तार जे मुस्लिम धर्माचे स्वतः आमदार आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून सिल्लोड मतदारसंघातून निवडून येतात, त्यांनी खंत व्यक्त केली आहे की ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस कुठेतरी धर्माधर्माचं जातीपातीचं राजकारण मोठं फोफावलेलं आहे, त्यामुळे पुढची येणारी निवडणूक आमदारकीची मी लढणार नाही असा त्यांच्याकडनं निर्णय घेण्यात आला.
सिल्लोडमधून लढणार नाही असं ते म्हणतात.
नाही, आता ती मी काय बातमी वाचलेली नाही, त्यांच्या भावना काय, परंतु अनेक वेळा ते निवडून आलेले आहेत.
कारण धार्मिक तेढ खूप निर्माण झालेला आहे.
ह्याच वेळा त्यांना असं का वाटावं, मी त्यांच्याशी समजून घेईन, माहिती घेईन, मी त्यांना भेटेन आणि समजून घेण्याचा प्रयत्न करेन.
जे मुंबईतलं जे बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मारक आहे, काल त्या स्मारकाच्या संदर्भामध्ये रामदास कदम यांनी एक वक्तव्य केलंय की या समितीचं अध्यक्षपद जे आहे त्या अध्यक्षपदावरून ठाकरे कुटुंबियांना बाहेर काढलं पाहिजे, कारण त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत त्या विचारांची प्रताडणा करून काँग्रेस बरोबर संधान बांधलं.
नाही, ह्याचीही काय मी माहिती घेतलेली नाही.
सर, उद्या पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, तयारी कशी? आणि दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्रातील आमदारांच्या सोबत चर्चा सुरू,
सगळे आमदार.
237 आमदारांच्यावर ते चर्चा करणार आहेत. आता चर्चेचं स्वरूप काय आम्हाला माहिती नाही, परंतु उद्या आम्हाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण आलेलं आहे.
सर, वाल्मिक कराडच्या संदर्भातला प्रश्न आहे. आज त्यांची कोठडी संपते, पुन्हा त्यांना न्यायालयात हजर केलं जाणार आहे. परंतु बजरंग सोनावणे असतील, इतर लोकप्रतिनिधी सुरेश धस, प्रकाश सोळंके तुमच्या पक्षातले आमदार, हे सर्वच जण म्हणतात की धनंजय मुंडेंनी नैतिकता दाखवून स्वतःचा राजीनामा द्यावा म्हणून.
अनेक वेळा मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी वेळोवेळी याचा खुलासा केलेला आहे. जे जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर आम्ही कारवाई करू. तो किती मोठा माणूस असेल तर आम्ही सोडणार नाही.
सर, लाडक्या बहिणींच्या संदर्भात तुम्ही एक वक्तव्य केलेलं होतं, त्या वक्तव्यावरती तुम्ही ठाम आहात का आणि काय?
काय मी वक्तव्य केलं होतं?
म्हणजे लाडक्या बहिणींचं म्हणजे स्क्रुटिनी होणार?
मी काय केलं होतं?
स्क्रुटनीच्या संदर्भात.
मी स्क्रुटिनी होणार नाही म्हटलं होतं. मी म्हटलं जे सरकारचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये पहिली एक अट होती 2.5 लाख उत्पन्नाची, ती आम्ही पिवळ्या आणि केशरी कार्डाला काढून टाकली.
हो, बरोबर.
नंतर इन्कम टॅक्स भरणारे 4 चाकी वगैरे ते GR मध्ये होतं. तर मी असं म्हणालो होतो की टाटा बिर्ला अदानी यांच्या घरातील एखाद्या महिलेनं जर अर्ज भरला तर त्याला द्यावं काय, हे बरोबर नाही असं आपण म्हणालो होतो. आणि ज्यावेळा अशा श्रीमंत महिलांनी अर्ज केले असतील, काल ते आपोआपच भुजबळ साहेब सांगितले की बा त्यांनी आपली नावं विड्रॉ करावीत, आता त्यांना ज्यांना पैसे दिले त्यांच्याकडून वसूल होणार नाही असं मी वक्तव्य केलं होतं. आणि ज्यांच्या तक्रारी येतील त्याच्यामध्ये छाननी होईल, बाकीचं काय होणार नाही,
परंतु विरोधक म्हणतात की असे सगळ्या म्हणजे जवळपास 50 ते 60 लाख नावं जी आहेत ती महिलांची या सगळ्या योजनांमधनं कट करण्याची योजना जी आहे ती सरकारकडनं
काही होणार नाही. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आहेत, त्याची योग्य ती खबरदारी आम्ही घेऊ आणि पुन्हा आम्ही युती फार मोठ्या मोठ्या होण्यानं तिन्ही पक्ष सत्तेवर येतील.
सर, हिंदी में जानना चाहेगा सर,
सर, आज मकर संक्रांत आहे.
सर्वांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
sir sir Hindi sir sir Hindi
अनेक जण अनेकांना
sir
sir
तिळगुळ देतात आणि गोड गोड बोलतात. राजकारणातली अशी कोणती व्यक्ती आहे ज्यांना तुम्ही तिळगुळ घेऊन गोड गोड बोलण्याच्या?
तिळगुळ
मी सगळ्यांना देणार आहे, संक्रांतीच्या मकरांतीच्या सगळ्यांना ते माझे शत्रू आहेत, त्या सगळ्यांना ते शाहू महाराजांचे पंतू आहेत, त्या सगळ्यांना माझ्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.
समरजित घाटगेंना.
सर हिंदी में जानना चाहेंगे बुलडोजर
सर, हिंदी में ये है हिंदी में सर कि प्रधानमंत्री कल दौरे पर हैं, 237 जो mahayuti के विधायक सह विधायक उन सभी को संबोधित करने वाले हैं। किस तरह के से आप देखते हैं इसको कि पहली बार प्रधानमंत्री आएंगे और mahayuti की सरकार?
मुझे लगता है प्रधानमंत्री जी बहुत खुश है कि जैसा विधानसभा के युति का शासन जब आया, 237 विधायक चुनकर आए, इसलिए वो सभी लोगों से बात करने के लिए आने वाले हैं। हमें बहुत खुशी है।
सर, बीएमसी के 10 हॉस्पिटल को आपका टैबलेट जो है प्रोवाइड करना बंद किया गया है क्योंकि 120 कोटी का थक बाकी है, कैसे देखते हैं इसका?
नहीं, अभी तुरंत सभी ऑफिसर होंगे, इस विभाग के जो मंत्री जी हैं Eknath Shinde साहब, इसका कॉग्निजेंस लेंगे और तुरंत इस पर कोई तो कार्रवाई करेंगे।
सर, बुल्ढाना की जो घटना है, 151 लोगों के बाल जो है अभी तक जा चुके हैं, महाराष्ट्र सरकार क्या इसमें प्रयास करे?
नहीं, जो हमारे आरोग्य मंत्री हैं प्रकाश आबिटकर, उन्होंने कहा था कि हम एक टीम भेज रहे हैं और मुझे लगता है रिसर्च के नाते हमारा भी जो मेडिकल एजुकेशन जो विभाग है वो भी सख्त से सख्त इसकी इंक्वायरी करेगा।
सर, लोकल बॉडीज के जो चुनाव है उसको लेकर अभी से सभी पार्टियां ये सोचने लगी हैं कि अलग अलग चुनाव लड़ना चाहिए। बीजेपी ने भी कह दिया अपने कैडर्स को कि अकेले चुनाव लड़ने की तैयारी कीजिए। क्या एनसीपी भी उसके लिए तैयार है?
नहीं नहीं नहीं, क्या होता है कि एक वार्ड होता है और एक वार्ड में दो दो तीन तीन पार्टियों के प्रत्याशी होते हैं, तो फिर आप जो डिवीजन हो जाता है, तो ये बेहतर होता है कि तीनों अपने अपने पार्टी से लड़ेंगे, जो जीत कर आएगा वो युति में आएगा।
अकेला लड़ना ज्यादा सही होगा क्या? तो ये सही फैसला हो सकता है अलग अलग लड़ना, क्योंकि लोगों की इच्छाएं ज्यादा होती है।
वो निर्भर रहता है कि जो प्रत्याशी कितना पावरफुल है, और वो सब पावरफुल अपने होंगे तो डिवीजन हो जाता है और गिर जाते हैं।
सर, आप जिस क्षेत्र से आते हैं, विशालगढ़ के उरूस के ऊपर से ये सब समय बहुत कुछ राजकारण राजनीति होते दिखी है, किस तरह से देखते हैं इस सारी चीज़ों को? महाराष्ट्र में ये सब अभी शुरू होने लगा है।
नहीं, उसके बारे में बोला ना मैं कि मैंने इसके बारे में बोला कि वो जो धार्मिक कार्य था वो हो गया है, अभी उसकी कोई ये नहीं।
हिंदी में सर।
अभी वो नितेश राणे जी का जो बयान है उसके बारे में Devendra Fadnavis साहब कोई तो बातचीत करेगी उनके साथ।
सर, इसी बयान पे आपके साथी वाले जो एमएलए हैं अब्दुल सत्तार जी, वो बोल रहे हैं कि ऐसा पूरा राजकारण हो गया, इसलिए हमें अभी अगले टर्म से इलेक्शन राजनीति नहीं करनी।
नहीं, वो बहुत बार चुनकर आए थे, अभी उन्होंने ऐसा क्यों कहा मैं उनको मिलकर पूछने वाला हूँ।
सर, समता परिषदेनं यावेळेला, एक शेवटचा प्रश्न, समता परिषदेनं यावेळेला आपले उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतलाय स्थानिक स्वराज्य संस्थांना. या पद्धतीनं भुजबळ थोडेसे नाराज दिसत आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला असं.
जिथे गाव तिथे शाखा.
भुजबळ साहेब आमचे नेते आहेत, माझी त्यांची काही भेट.